ठरलं तर मग या मालिकेच्या अकरा एप्रिलच्या भागामध्ये सायली आता सूप घेऊन म्हणजे मसाला ओट्स घेऊन इकडे मन्यासाठी आणि अर्जुनसाठी आलेली असते. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, सायली हे इथे ठेवा आणि सगळ्यांना सांगा की आम्हाला डिस्टर्ब करू नका, आम्ही केस संदर्भात चर्चा करतोय. सायली म्हणते, आता ह्यांना केस संदर्भात काय चर्चा करायची आहे? मनातल्या मनात चिडचिड करत सायली तिकडेच उभी राहते. अर्जुन पुन्हा केस संदर्भात डिस्कस करायला लागतो, पण सायली तिकडून काही जातच नाही. मग मात्र अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही इथून गेलात तरी चालेल, म्हणजे हे ओट्स ठेवा इथे आणि तुम्ही गेलात तरी चालेल. यावरती सायली जाण्याच्या ऐवजी तिथेच बसते आणि म्हणते, सर मी तुम्हाला मदत करते ना, म्हणजे काही पॉइंट्स वगैरे राहिले तर मी सुद्धा तुम्हाला सांगू शकते. यावरती मानसी म्हणते, अच्छा म्हणजे ही पण तुला असिस्ट करते का? सायली हो म्हणते, अर्जुन नाही म्हणतो. यावरती सायली म्हणते, सर असं कसं, मी तुम्हाला असिस्ट करते ना. अर्जुन म्हणतो, पण तुम्ही इथे बसलात ना तर उगाचच मला डिस्टर्ब होईल, त्यामुळे प्लीज मिसेस सायली मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही ना तुम्ही इथून जा बरं, म्हणजे आमच्या केसचं डिस्कशन अर्धवट राहायला नको. असं म्हणत अर्जुन चक्क सायलीला तिकडून जायला सांगतो. सायलीला खूप वाईट वाटतं आणि सायली विचार करते, सायली तू कसला विचार करते आहेस, म्हणजे या सगळ्याच्या मध्ये अर्जुन सरांना तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावर ते लग्न तर करावं लागणारच आहे ना, आणि त्या सगळ्यामध्ये ते अशीच मुलगी आणणार ना, मग तू इतका स्वतःला त्रास करून का घेते आहेस, तुला का बरं त्रास होतोय, इथे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यावर ती तुला जावंच तर लागणार आहे, असा सायली मनाशी विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि साक्षी या दोघींची गाठभेट होते. प्रिया सांगत असते, अगं रविराज किल्लेदार कसला हुशार माणूस आहे, अगं एका झटक्यात त्याने सँडीचं खोटं पकडलं, म्हणजे तुला सांगू का, त्याने ना सँडीला काही न बोलताच त्याला बरोबर ट्रॅपमध्ये अडकवलं आणि या सगळ्यामध्ये सँडी अडकला सुद्धा. तुला कळतंय का, म्हणजे रविराज किल्लेदारनी खूप मोठी बाजीच मारलेली आहे. पण या सगळ्यामध्ये एक काम चांगलं झालं हं, तुझ्या चैतन्याने अचानक आयत्या वेळेला येऊन या सगळ्या प्रकरणातून आपल्याला वाचवलं ना, हे मात्र चांगलं केलं, नाहीतर नाहीतर मात्र आता आपण दोघी जणी जेलमध्ये असतो. यावरती साक्षी सांगते, हो त्या चैतन्याला पाळलं ना इतके दिवस, त्यासाठी खरंच खूप बरं झालं, नाहीतर खरंच आपल्याला जेलमध्ये जाण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. चैतन्याला सोडून चालणार नाही, असंच त्याला माझ्या तालावरती नाचवत ठेवायला लागेल, तेव्हा आणि तेव्हाच आपण या वात्सल्य आश्रम केसमधून सही सलामत सुटू. असं म्हणत मग मात्र साक्षी आणि प्रिया गप्पा मारत असतात. पण या दोन मूर्ख मुलींना माहीत नसतं त्यांच्यासाठी तिसराच आता एक डाव अर्जुन इकडे रचायला चालू केलेला असतो. तोपर्यंत दोघी जणी गप्पा टप्पा करत असतात आणि इकडे मन्याचं काम उरकतं. मग मन्या जायला निघते. मन्या जायला निघते तेव्हा मन्याला सोडण्यासाठी सगळेजण अगदी मात्र घराच्या बाहेर येतात. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, अगं येत जा अधूनमधून इकडे कधीतरी, म्हणजे कसं आहे ना तू आलीस की आम्हाला बरं वाटेल. यावरती मानसी म्हणते, हो तर तुझ्यासारख्या ब्युटी क्वीनला भेटायला तर मी नक्कीच येणार. आणि कसं आहे ना म्हणजे तू ना आत्ता जर आमच्यासोबत कॉलेजला आलीस ना तरी सुद्धा तुला कॉलेज गर्ल म्हणून सगळे म्हणतील. यावरती पूर्णाजी म्हणते, चल चावट कुठली, असं म्हणत पूर्णाजी आणि मन्याचं बॉन्डिंग चालू असतं. मग चला चला सेल्फी काढूया सेल्फी काढूया असं म्हणत सगळेजण सेल्फी काढण्यासाठी जमतात. त्यावेळेला आता मानसी आणि इकडे अर्जुन दोघं एकमेकांच्या अगदी जवळ उभे राहतात. सायलीला खूप राग येतो, सगळेजण हसून सेल्फी काढत असतात. सायलीचा चेहरा मात्र पडलेला असतो. अश्विन म्हणतो स्माईल वहिनी, पण सायली सोडून सगळे स्माईल करतात. मानसी म्हणते, खरंच मला खूप छान वाटलं, मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत आज खूप क्वालिटी टाइम स्पेंड केला आणि पुन्हा नक्की येईन ब्युटी क्वीन, असं म्हणत आता मानसी जायला निघते. जाता जाता अर्जुन तिला कारपर्यंत सोडण्यासाठी जातो. अर्जुन कारपर्यंत सोडायला जातो. मग एक एक करत सगळेच जण आतमध्ये निघून जातात. त्यावेळेला प्रताप म्हणतो, चल पूर्णाई तू आत चल बरं, सकाळपासून तुझी खूप धावपळ झाली, असं म्हणत सगळेजण आतमध्ये निघून जातात. एकटी सायली तिकडे थांबते आणि आता हे दोघं जण नक्की काय बोलतायत याबद्दल ती विचार करत असते. मग आता इकडे मानसी सांगत असते, हे बघ आपल्या कॉलेज रियुनियनला तू नक्की येतोयस बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, बघतो कसं मला टाइम मिळतोय ते, पण तू तर असं म्हणत आहेस जसं की नाही तू तर कॉलेज युनियनला येणारच आहेस. यावरती मानसी म्हणते, हो तर मी येणार आहे. अर्जुन म्हणतो, बघतो मला कसं काय जमतंय ते, पण कसं आहे ना सध्या ना माझ्याकडे भरपूर केसेस आहेत ना, आता बघ तुझी पण केस मी लढतोच आहे ना. मानसी म्हणते, अच्छा म्हणजे तू आता इतका मोठा वकील झालास, इतका मोठा वकील झालास, असं म्हणत ती आता चक्क इकडे अर्जुनला थोबाडीत मारायला लागते. सायली चिडते आणि म्हणते, एवढं काय म्हणजे मैत्रिणीसोबत बोलण्यासाठी इतकं काय गुलू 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 करायला लागतंय, मला तर काही यांचं कळतच नाहीये, म्हणजे इतकं एकमेकांच्या मध्ये घुसून काय बोलतायत, मित्रमैत्रिणी आहेत तर जरा लांबून बोलायचं ना, असं म्हणत आता मात्र सायली मनातल्या मनात चिडचिड करत असते. इकडे अर्जुन म्हणतो, अगं हो येईन मी रियुनियनला, तू कसली कसली काळजी करू नकोस, असं म्हणत आता अर्जुन इकडे पुन्हा एकदा मानसीला आपल्या मिठीत घेतो आणि सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग सोडतो. ती आता लपून छपून दोघं जण काय बोलतायत हे ऐकण्यासाठी कान टवकारत असते. तितक्यात मानसी म्हणते, पण एक गोष्ट सांगू का अर्जुन, तू ना बायकोच्या बाबतीत खूप लकी ठरलास, बायकोच्या बाबतीत तुला ना किती कौतुक करावं तेवढं थोडं थोडंच आहे, इतकी स्वीट साधी सोपी बायको तुला मिळाली तरी कुठून. अर्जुन म्हणतो, हो खरंच खूप लकी आहे मी, म्हणजे त्यानं एकदम शांत इनोसंट माझ्या घरामध्ये एकदम अशा मिक्स होऊन गेल्यात ना, आणि त्यांचे डोळे त्यांचे डोळे तर मला एका वेगळ्या जगामध्ये घेऊन जातात. यावरती मानसी म्हणते, अच्छा रोमॅन्टिक अँड ऑल काय, असं म्हणत मानसी आता सायलीवरून अर्जुनला चिडवायला लागते आणि अर्जुन चक्क ब्लश करायला लागतो. आता विषय सायलीचाच चालू असतो, दोघं जण सायलीबद्दलच बोलत असतात, पण सायलीला मात्र सारखी शंका येत असते, हे कुणाबद्दल बोलतायत, माझ्याबद्दल बोलतायत, काय बोलतायत, का प्रेमाच्या गोष्टी करतायत. पण सायलीला माहित नसतं अर्जुन तिचं कौतुकच करत असतो आणि आता तिच्या कौतुकामध्ये अर्जुन आता मानसीला सगळं सगळं समजावून सांगत असतो.
पण तोपर्यंत सायलीची चिडचिड होते आणि आता मानसी म्हणते ठीक आहे, आपण ना पुन्हा एकदा रियुनियनला भेटूया आणि केस संदर्भात आपली भेट तर होतच राहणार आहे, असं म्हणत मानसी तिकडून निघून जाते. आता मानसी गेल्यावरती सायली सुद्धा गुपचूप पटकन आपल्या रूममध्ये जाण्यासाठी निघते खरी, पण त्याच वेळेला तिच्या पायाला ठेच लागते, ती खाली पडते आणि स्वतःलाच त्रास करून घेत आता मात्र ती आतमध्ये येते. चिडचिड करत आतमध्ये सायली येते आणि विचार करत असते, साडी चेंज करते आणि आता जे काही घडलं त्या सगळ्याचा विचार करत स्वतःशीच बोलत असते. आणि तिला सारखं सारखं मानसीने मारलेली मिठी, मानसीने अर्जुनसोबत केलेलं फ्लर्टिंग हे सगळं सगळं आठवत असतं आणि तिची खूपच चिडचिड होत असते. तितक्यात तिला आठवतं की अर्जुनचं वाक्य असतं, मानसीसोबत तो किती प्रेमाने बोलत असतो आणि सायली विचार करते मला का इतका त्रास होतोय, का मी इतक्या गोष्टींचा विचार करते, म्हणजे अर्जुन सरांनी जर का लग्न करायचं ठरवलं तर ते अशाच मॉडर्न मुलीसोबत लग्न करतील ना, पण या घरामध्ये कशी अशी मुलगी चालेल. तितक्यात सायलीचं अंतर्मन तिच्यासमोर येतं आणि म्हणतं हो आता अर्जुन लग्न करणार तर त्याच्या आवडीनेच करणार ना, पण तुला या सगळ्यामध्ये त्या मानसीसारखं बनायला पाहिजे, कारण कसं आहे ना, तू जर मानसीसारखी बनली नाहीस ना तर तर मात्र ती मानसी अर्जुनला तुझ्या नाकाखालून उडवून देईल, तुला ह्या गोष्टीचा पत्ता पण लागणार नाही. सायली म्हणते नाही नाही असं होऊन चालणार नाही. त्यावरती सायलीचं अंतर्मन सांगतं जर असं होऊन चालायचं नसेल तर तुला तिच्यासारखं बनलंच पाहिजे, तुला चालणार आहे का, तिने तुझ्या नवऱ्याला तुझ्या इथून उचलून नेलं तर? सायली म्हणते नाही नाही मला हे बिलकुल चालणार नाही. त्यावेळेला सायलीचं अंतर्मन म्हणतं मग तुला सुद्धा मॉडर्न बनायला पाहिजे, तुला सुद्धा तिच्यासारखंच दिसायला पाहिजे, नाहीतर कसं आहे ना जगासमोर दाखवण्यासाठी मिरवण्यासाठी बायको जशी लागते ना तशी ती परफेक्ट बायको आहे आणि त्यामुळे अर्जुन तुला सोडून तिच्याकडे गेला तर मात्र काही खरं नाही, हा विचार तू सुद्धा कर, असं म्हणत सायलीचं अंतर्मन तिला आता मॉडर्न बनण्याचा सल्ला देतं आणि तिला सांगतं की जर तुला अर्जुन हवा असेल तर मात्र अर्जुनच्या पुढे मागे करणाऱ्या त्या मानसीला तुला पहिला तुझ्या आयुष्यातून बाजूला करायला पाहिजे आणि तुला तिच्यासारखं बनलं पाहिजे. सायली म्हणते मी कशी तिच्यासारखी बनणार, म्हणजे मी मॉडर्न कशी बनणार? सायली विचारच करत बसते, पण तिला काहीही करून अर्जुनला गमवायचं नसतं, कारण सायली आता अर्जुनच्या प्रेमात पूर्णपणे वेडी झालेली असते. तोपर्यंत अर्जुन रूममध्ये येतो आणि काय आजचा दिवस भारी गेला ना मिसेस सायली, आजचा दिवस खूप छान होता ना. सायली म्हणते हो तर तुम्ही खूप दमलात ना. यावरती अर्जुन म्हणतो नाही आज मन्या आली ना, खरंच मन्याचं किती कौतुक करावं तितकं थोडं आहे. तुम्हाला माहिती आहे का कॉलेजमध्ये असताना आमचा चार जणांचा ग्रुप होता, चार जणांच्या ग्रुपमध्ये एकटीच मन्या मुलगी होती. आम्ही सगळे जाऊन तिच्याशी बोलायचो, तिला आमच्या मनातलं सांगायचो, किती किती छान दिवस होते ते. सायली तोंड वेडं वाकडं करते. अर्जुन म्हणतो काय झालं? सायली म्हणते नाही नाही करा तुम्ही कौतुक करा, मला हे ऐकायला खूप आवडतंय. अर्जुन काम करता करता सायलीला म्हणतो मिसेस सायली मला तिथलं एक बुक द्या ना वरचं काढून. सायली बुक काढायला जाते खरी, पण तिला आठवण येते ज्या वेळेला स्टडी रूममध्ये बुक काढण्यासाठी सायली आलेली असते तेव्हा अर्जुनने सांगितलेलं असतं तुझी उंची बघ. मग सायली पुन्हा जाऊन बेडवरती बसते. अर्जुन म्हणतो काय झालं, बुक देत आहे ना मिसेस सायली? सायली म्हणते सर माझी उंची माझी उंची कशी बरं पोहोचायची तिकडे, असं म्हणत सायली अर्जुनला बरोबर टोमणा मारते. अर्जुन म्हणतो काय झालंय तुम्हाला? सायली म्हणते काही नाही, माझी उंची नाही ना पोचत. अर्जुन म्हणतो आत्तापर्यंत तर तुम्हीच मला बुक द्यायचात. सायली म्हणते ती गोष्ट वेगळी होती, पण आत्ता आत्ता माझी उंची पोहोचतच नाही ना, असं म्हणत सायली अर्जुनला रिटर्नमध्ये टोमणा मारते आणि आता अर्जुन हे सगळं पाहतच बसतो. तोपर्यंत सायली मग आपल्या बेडवरती येते आणि आता रील लावून पाहत असते. त्या रीलमध्ये आता मात्र सायली पाहते तर काय, या सगळ्यामध्ये एक छानपैकी व्हिडिओ चालू असतो. त्या रीलमध्ये एका मॉडर्न मुलीला कुकर लावता येत नसतो. तिची आई तिला कुकर लावून दाखवत असते, पण तिला काही कुकर जमत नसतो. याच्यावरती फजिती चालू असते. सायली हसते. अर्जुन म्हणतो काय बघताय? यावरती सायली म्हणते कशा आहेत ना मॉडर्न मुली, यांना बाकी काही जमत नाही, नट्टापट्टा केलं की झालं, पण घरच्यांना खाणं पिणं काही सगळं लागतं, याचं त्यांना काही पडलेलं नाहीये, असं म्हणत ती अर्जुनला रील दाखवते. यावरती अर्जुन म्हणतो असं काही नसतं, मॉडर्न मुली घरं पण सांभाळतात. सायली म्हणते नाही हं, म्हणजे आपल्या घरामध्ये कल्पना आईंना ही गोष्ट चालेल का, मॉडर्न मुलगी आलेली? घर सांभाळणारीच मुलगी हवी ना. पूर्णाजींना पण आवडणार नाही, कारण मॉडर्न मुलगी कशीही झाली तरी घर काही नीट सांभाळू शकते का? यावरती अर्जुन म्हणतो नाही नाही, मॉडर्न मुलगी सुद्धा घर सांभाळू शकते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मन्या. तुम्हाला कळतंय का, मन्या सुद्धा घर चांगलं सांभाळू शकते, मॉडर्न आहे, शिकलेली आहे, फॉरेनला राहते, तरी सुद्धा ती घर खूप छान सांभाळू शकते. आता मात्र सायली चिडते आणि सारखं काय मन्या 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 असं मनाशी म्हणते आणि म्हणते हो का सर. तोंडावरती मात्र हावभाव तिचे वेगळे असतात. ती अर्जुनला असं काही दाखवत नाही की तिच्या मनामध्ये मन्याविषयी राग आहे. सायली म्हणते सर झोपा, म्हणजे खूप काम केलंय ना तुम्ही आज सकाळपासून, झोपा बरं. अर्जुन झोपतो. सायली म्हणते झोपले लगेच, म्हणजे यांना जरा काय बोलायचं सोय नाही, असं म्हणत सायली स्वतःवरती चिडचिड करते. आणि दुसऱ्या दिवशी सायली आता मॉडर्न ड्रेस घालून अर्जुनच्या समोर येते. अर्जुन रूममध्ये येतो. सायली, मिसेस सायली कुठे आहात तुम्ही? त्यावरती त्याला आता मागून आवाज येतो. पाहतो तर काय, सायली एकदम मॉडर्न ड्रेसमध्ये, अगदी मनासारखा ड्रेस घालून. सायलीचा मेकअप मात्र अगदी एकदम ट्रेडिशनल असतो, केस ट्रेडिशनल, तिच्या गळ्यात मंगळसूत्र नेहमीसारखं, हिल्स घातलेले असतात, हातामध्ये बांगड्या आणि हे सगळं रूप बघून अर्जुनला हसायला येतं. म्हणजे मॉडर्न लुक कुठून दिसत नसतं, जरासं ते विचित्र दिसत असतं आणि घातलेल्या सँडलमुळे सायलीला चालता येत नसतं, ती धाडकन खाली कोसळते. अर्जुन तिच्याकडे बघतो आणि हे काय मिसेस सायली असं म्हणत खो खो करत हसायला लागतो. सायलीच्या डोळ्यात टचकन पाणी येतं आणि ती तिकडून वळून जाते. त्यावेळेला अर्जुन तिचा हात धरतो आणि म्हणतो हे काय, अहो तुम्ही इतक्या गोड आहात ना, इतक्या सुंदर आहात, हे सगळं करायची तुम्हाला गरज नाहीये, तुम्ही जशा आहात ना तशाच खूप छान दिसताय मिसेस सायली. अहो तुमच्या या स्वभावाच्या या रूपाच्या कुणीही प्रेमात पडेल, कळतंय का? असं म्हणत असताना अर्जुनला फोन येतो आणि सायली विचारते सर आणि तुम्ही? सायलीने अर्जुनला इनडायरेक्टली प्रपोज केलेलं असतं. आता या प्रश्नाचं अर्जुन काय उत्तर देणार? अर्जुनला समजणार का की सायली इनडायरेक्टली प्रपोज करते म्हणून, आणि दोघांची लव्ह स्टोरी पुढे सरकणार का? पाहणं रंजक ठरणार आहे.